कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गरुड पुराण अध्याय तिसरा. या अध्यायात आपण श्रोते पाहणार आहोत यमयातनांचे वर्णन. अध्यायाला सुरुवात करूयात. श्री गणेशाय नमः. गरुडाने पुन्हा भगवंतांना विचारले की हे देवा, पापात्मा जेव्हा यमसदनाचा रस्ता पार करून यमापाशी जातो त्यानंतर तो कोणत्या यातना भोगतो ते मला वर्णन करून सांगा. त्यावर भगवंत उत्तर देतात, हे विनता पुत्रा ऐक, मी तुला आरंभापासून शेवटपर्यंत सर्व काही सांगतो, परंतु तुला त्या यातना ऐकून सुद्धा भीतीने कापरे भरेल. कश्यप पुत्रा, बहुभीतीपुराच्या पुढे चव्वेचाळीस योजन गेल्यानंतर धर्मराजाचे नगर आहे. ते केवळ देव दिसताच पापी लोक हाहाकार करून रडतात. तेव्हा ते त्यांचे रडणे ऐकून तिथले यमाचे सेवक यमापाशी जाऊन त्या पाप्याची वर्दी द्वारपालांना देतात. धर्मध्वज द्वारपाल कायम तिथे हजर असतो. तो मग ताबडतोब चित्रगुप्ताकडे जाऊन त्या पाप्याची वर्दी देतो व त्याची बरी वाईट कृत्य सांगतो. चित्रगुप्त मग ते सर्व यमाला सांगतो. गरुडा, त्या महापाप्यांचे पूर्ण चरित्र कसे आहे ते यमसुद्धा जाणून असतो. तरीही धर्मराज पक्की खात्री करून घेण्यासाठी चित्रगुप्ताशी चौकशी करतो. चित्रगुप्त हा सर्व जाणत असूनही श्रवण नावाच्या देवांना विचारून त्या पाप्यांच्या कृत्यांची कृत्यांची पुष्टी करून घेतो. हे जे श्रवणदेव आहेत ते ब्रह्मदेवाचे पुत्र आहेत. ते स्वर्ग, मृत्यू व पाताळ या तीनही लोकात स्वच्छंदपणे फिरत असतात. तसेच या तीन लोकात कुठेही चालणारे संभाषण त्यांना ऐकू येते व ती घटना प्रत्यक्ष नजरेसमोर दिसते. त्या श्रवणांच्या बायकांना श्रवणी असे म्हणतात. त्यांचे सामर्थ्य पतीसारखेच असून त्या सर्व स्त्रियांची कर्मे जाणत असतात. ते माणसांचे एकूण एक गुप्त अथवा उघड केलेले कृत्य व बोललेले शब्द चित्रगुप्ताला अगदी तपशीलवार सांगतात. ते सर्वजण देव यमधर्माचे गुप्तहेर आहेत आणि त्यांना मनुष्य प्राण्याची शारीरिक तसेच मानसिक कर्मे व त्यांचे हेतू यांची माहिती असते. ते गुप्तहेर मृत्यूलोकासह इतर अनेक लोकांवरचे अधिकारी असून त्यांना फार मोठे सामर्थ्य आहे. ते मानवांची सर्व कर्म जशीच्या तशी चित्रगुप्ताला सांगून टाकतात. जे कुणी व्रत करतात, दान देतात व सत्यवचनी असतात त्यांच्या बाबतीत ते संतुष्ट असतात व ते अशा माणसांसाठी सौम्य बनून त्यांना स्वर्ग आणि मोक्षप्राप्तीसाठी सहाय्य करतात. ते सत्यवचनी असल्यामुळे पाप्यांची पापे जाणतात व ती सर्व जशीच्या तशी धर्मराजाला निवेदन करतात. म्हणून पापी लोकांना ते दुःखदायक वाटतात. सूर्य, चंद्र, वायू, अग्नी, आकाश, जमीन, पाणी यांच्या ठिकाणी केलेली कर्मे तसेच मानवाचे हृदय, यमनियम, दिवसाची, रात्रीची, पहाटेची आणि संध्याकाळची धर्मकृत्य अगदी तपशीलवार जाणतात. धर्मराज चित्रगुप्त, श्रवण, भास्कर हे सर्वजण मनुष्याच्या देहातच राहून त्याचे पाप व पुण्य संपूर्णपणे पाहत असतात. मग सर्व चौकशी करून साक्षी पुरावे पाहून त्या पाप्यांच्या पापांचा गुन्हा साबित झाला की यम त्याला आपल्या पुढे बोलावतो आणि आपले अतिउग्र व न्यायनिष्ठुर असे रूप प्रकट करतो. मग त्या पाप्यांना यमाचे रूप असे दिसते की तो रेड्यावर बसलेला असून फार अकराळ विक्राळ आहे. त्याच्या हातात भला थोरला दंडुका असून त्याचा रंग काजळाच्या पर्वतासारखा आहे. प्रलयकाळाच्या ढगांच्या गडगटाप्रमाणे त्याचा आवाज आहे. विजेप्रमाणे लखलखणारी हत्यारे त्याने आपल्या बत्तीस हातात घेतलेली आहेत. तीन योजनांनी एवढा त्याचा देह असून डोळे तर खोल विहिरीसारखे आहेत. चेहरा क्रूर असून दात बाहेर आलेले आहेत. त्याचे नाक फेंदारलेले आहे व डोळे लालबुंद आहेत. ज्वर, मृत्यू वगैरे रोगांनी वेढलेला चित्रगुप्तही असाच भयानक दिसतो. त्याचे ते यमासारखेच दूत गर्जना करीत असतात. असा तो सगळा देखावा बघून आयुष्यात कधीच दान न केले नसल्यामुळे तो पापी आत्मा हाय हाय करून पुन्हा पुन्हा थरथर कापत रडू लागतो. तेव्हा अशा त्या सगळ्या कर्मांची आठवण करून रडणाऱ्या पाप्यांना चित्रगुप्त यमाच्या आज्ञेप्रमाणे विचारतो की अरे दुराचरणी व अहंकारी दुष्ट पाप्यांनो, तुम्ही ही दुःख देणारी पापे करीत राहण्याचा जो मूर्खपणा आयुष्यभर केलात तो का? काम, क्रोध व दुर्जन यांच्या संगतीने व अविचाराने पापे करीत का राहिला होतात? असो, तर जशी तुम्ही आनंदाने पापे केली होती तशीच त्यांची दुःखदायक फळेही भोगा. तुम्ही पळून जाऊ शकणार नाही. आता मिळणाऱ्या यातनांचे कारण तुम्ही केलेली पापकर्मे हेच आहे. इथे कोणत्याच प्रकारचा अन्याय केला जात नाही. मूर्ख, विद्वान, गरीब, श्रीमंत, दुर्बल व बलवान या सर्वांसाठी यम निपक्ष निपक्षपाती आहे. असे त्या चित्रगुप्ताचे सांगणे ऐकल्यावर ते पापी आपल्या दुष्कृत्यांच्या आठवणींनी मुकाटपणे स्तब्ध बसतात. त्यांना तसे चोरासारखे बसलेले पाहून यम नियमाप्रमाणे शिक्षा करण्याची आज्ञा करतो. मग यमाचे दूत त्या पाप्यांना मारझोड करीत म्हणतात की अरे पातक्यांनो, चला आता महाभयंकर नरकात चला. तेव्हा यमाचे ते आज्ञाधारक चंड प्रचंड अशा नावाचे दूत त्या सर्वांना एका फासात बांधून नरकाजवळ घेऊन जातात. तिथे एक भला मोठा आगीच्या ज्वाळांचा वृक्ष आहे. त्याची उंची एक योजन असून विस्तार पाच योजनांएवढा आहे. तिथे यमदूत त्या पाप्यांना साखळ्यांनी बांधून उलटे टांगतात व मारतात. तेव्हा ते पापी भाजल्यामुळे रडू लागतात, पण तिथे त्यांचा रक्षण करता कुणीही नसतो. असे कितीतरी ताणलेले व भुकेलेले पापी त्या शाल्मली वृक्षावर उलटे होतात आणि लोंबकळत असतात. तेव्हा ते निराधारी पापी कळवळून हात जोडतात व आपल्या पापांसाठी क्षमेची याचना करतात. पण ते यमाच्या हुकमाचे ताबेदार लोखंडी कांबी, मुसळे, भाले, बरच्या, गदा, तोमर वगैरे शस्त्रांनी मारहाण करणे चालूच ठेवतात. शेवटी ते पापी असह्य माराने बेशुद्ध पडतात. शुद्धीवर आल्यावर त्यांना यमदूत विचारतात की अरे दुष्कर्मी पाप्यांनो, तुम्ही जाणून बुजून पापे का केलीत? अरे, तुम्ही साधे अन्न पाणी सुद्धा कधी कुणाला दिले नाही. घासातला अर्धा घास काढून कधी कुणाला दिला नव्हता की कावळे कुत्र्यांना तुकडा टाकला नव्हता. अतिथीचा सत्कार केला नव्हता की पितरांसाठी साधे तर्पण करीत नव्हतात. यमाचे व चित्रगुप्ताचे तुम्हाला कधी स्मरणही झाले नाही व त्यांच्या मंत्रांचा कधी जपसुद्धा तुम्ही केला नव्हता. तसे जर असते तर आज या यातना तुमच्या वाट्याला आल्या नसत्या. तुम्ही कधीही तीर्थयात्रा केली नाही, देवपूजन केले नाही की गृहस्थाश्रमी असूनही कुणाला अन्नदान केले नाही. संत व महात्म्यांची सेवा आयुष्यात कधी केलीच नव्हती. तर असे तुम्ही अधर्मचारिणी असल्यामुळे तुमच्याच पापांमुळे ही शिक्षा आता दिली जात आहे. कुणालाही क्षमा करण्याचे सामर्थ्य फक्त श्रीहरी भगवंतांनाच आहे. आम्ही फक्त त्यांच्या आज्ञेने अपराध्यांना शिक्षा करत असतो. असे सांगून ते निर्दय दूत त्यांना एवढी मारहाण करतात की ते पापी आगीच्या ठिणग्याप्रमाणे कोसळून पडतात. खाली पडतेवेळी त्या झाडाच्या काटेरी पानांनी त्यांना जखमा होतात. पडल्यावर कुत्रे येऊन त्यांना चावे घेतात व ते पापी केवळ रडत राहतात. त्यावेळी यमदूत त्यांच्या तोंडात वाळू कोंबतात आणि वर फासात जखडून दंडुक्यांनी बडवतात. काही जणांना आरीने उभे चिरतात तर आणखी कुणाला जमिनीवर पाडून कुऱ्हाडीने तुकडे करतात. काही पाप्यांना जमिनीत कमरेपर्यंत पुरून त्यांचे बाणांनी डोके छाटतात. बऱ्याच पाप्यांना चरखात घालून ऊस जसा पिळतात तसे पिळून काढतात. पुष्कळ पापी लोकांना जळत्या आणि खाऱ्यांनी भरलेल्या खंदकात टाकून भाजून काढतात. काही पातक्यांना उकळत्या तुपाच्या आणि तेलाच्या कढईत टाकतात व उलटे पालटे करून तळून काढतात. कुणा कुणाला माजलेल्या हत्तीसमोर वाटेवर फेकतात तर काही जणांना उलटे टांगतात. कुणाला विहिरीत ढकलून देतात तर कुणाचा कडेलोट करतात. आणखी काही लोकांना कृमिकीटकांनी भरलेल्या डोहात बुडवतात. तिथे त्यांना खालून किडे कुरतडतात. वरून तीक्ष्ण चोची असणारे डोमकावळे व गिधाडे त्यांच्या डोक्याचे, डोळ्यांचे तसेच चेहऱ्याचे मांस ओरबाडतात. तिथे कोणी पापी सावकार त्याचे कर्ज बुडवणाऱ्या पाप्याला पाहून तिथे सुद्धा त्याला वसुलीसाठी धमकावतो. तेव्हा यमदूत त्या देणेकरांच्या अंगाच्या मांसाचे तुकडे काढून ते त्या घेणेकऱ्याला देतात. अशा प्रकारे छळ करून नंतर ते दूत यमाच्या आज्ञेने तामिस्र वगैरे घोर नरकात फेकून देतात. दे गगन संचारी गरुडा, असे एकूण नरक त्या वृक्षापाशी पुष्कळ आहेत. त्यातील महाभयंकर दुःखांचे वर्णन शब्दातून करता येणे शक्य नाही. असे एकंदर चौऱ्याऐंशी लक्ष प्रकारचे नरक आहेत. त्यात सुद्धा एकवीस नरक अतिभयानक आहेत. त्यांची नावे ऐक. तामिस्र, लोहशंकू, महारौरव, शाल्मली, रौरव, कुडमल, कालसूत्रक, पृतिमुत्रिक, संघात, लोहितोद, साविष, संप्रतापन, महानिरय, काकोल, संजीवन, महापथ, अविची, अंधतमिश्र, कुंभीपाक, संप्रतापन आणि तपन अशी ही एकवीस भयानक नरक आहेत, त्यांची मी तुम्हाला यादी सांगितली आहे. हे सर्व नरक वेगवेगळ्या प्रकारच्या पापांची वेगवेगळी दुःखे देणाऱ्या यातनांनी भरलेले आहेत. त्या नरकावर यमाचे अधिकारी नेमलेले आहेत. या नरकात पडणारे पापी अधर्माचरणी व मूढ असल्याकारणाने कल्पांत होईपर्यंत तिथेच यातना भोगीत असतात. पुरुष व स्त्री यांनी जी पापे जोडीने केलेली असतात त्यामुळे मिळणारे तामिस्र, अंधतामिस्र, रौरव नरक व त्यातील दुःखे ते भोगीत राहतात. अशा प्रकारे केवळ आपली व आपल्या कुटुंबाच्या चरितार्थाचीच नित्य जो काळजी वाहतो तो शरीर टाकून गेल्यावर नरक यातना भोगीत असतो. जिवंत असताना प्राणीमात्रांना ठकवून चरितार्थ चालविणारा मनुष्य प्राणी स्वतःच्या दुष्कृत्यांची शिदोरी सोबत घेऊन एकटाच अंधारमय नरकात जातो. भल्या बुऱ्या अशा कोणत्याही मार्गाने केवळ कुटुंब तेवढे पोचणाऱ्या मनुष्याची दुष्कृत्ये घेऊन दैवच त्याला नरकात घेऊन जाते. तेव्हा तो सर्वस्व गमावून बसलेल्या माणसाप्रमाणे वेडापिसा होतो. मग असा चरितार्थासाठी अधर्माचरण करणारा माणूस अंधतमिस्र नावाच्या दाट व गडद अशा काळोख्या नरकात पडतो. मृत्यूलोकाच्या खाली जेवढे नरक आणि त्यांच्यातील जेवढ्या यातना आहेत त्या क्रमाक्रमाने भोगून संपल्या की तो जीव शुद्ध होऊन मनुष्य जन्म पुन्हा घेतो. अशा प्रकारे श्रोते हो, श्री गरुड पुराणमधील यमयातनांचे वर्णन करणारा अध्याय तिसरा इथे समाप्त झाला आहे. पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत की मनुष्य जन्मामध्ये कोणती पापे केल्यावर त्याची कोणती फळं आपल्याला भेटतात. भेटूया लवकरच पुढील अध्यायात. गोपाल कृष्ण भगवान की जय.